नमस्कार मित्रांनो, आज आपण ठाकुर्लीमध्ये सर्वात कमी किमतीमध्ये flat पाहणार आहोत. या प्रोजेक्टमध्ये आपल्याला वन बी एच के आणि टू बी एच के असे flat पाहायला मिळणार आहे. Thakurli ईस्टला स्टेशनपासून वन पॉईंट फाय किलोमीटर एवढ्या अंतरावरती हा प्रोजेक्ट आहे. टोटल दोन विंगचा कॉम्प्लेक्स आहे. त्या त्यामध्ये ए विंगचं काम पूर्ण झालेलं आहे आणि बी विंगचं काम चालू आहे. त्याचं पोझिशन जे आहे आपल्याला फेब्रुवारी दोन हजार सव्वीसमध्ये मिळणार आहे. माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता, स्टील प्लस चौदा फ्लोअरची बिल्डिंग आहे ही. वळूया मित्रांनो आत्ता आपण बिल्डिंगच्या एंट्रन्स लॉबीकडे, त्याच्यानंतर आपण ॲक्च्युअल flat पाहणार आहोत. तर मित्रांनो, समोर आपण बिल्डिंगची मेन ग्रँड एंट्रन्स लॉबी पाहत आहोत. पण लॉबी पाहण्या अगोदर माझ्या राईट साईडला पाहिलं तर आपल्याला बिल्डिंगचा मेन एंट्रन्स गेट पाहायला मिळणार आहे. टोटल दोन विंगचा कॉम्प्लेक्स आहे. या या कॉम्प्लेक्सला पूर्ण आपल्याला वॉल कंपाऊंड देखील पाहायला मिळत आहे. पुन्हा एकदा पूर्ण बिल्डिंगचा व्ह्यू पाहूया आपण. पुन्हा एकदा पूर्ण एंट्रन्स लॉबी पाहूया. खूपच सुंदर अशी लॉबी आपल्याला पाहायला मिळते. लॉबीला आपल्याला फुल वॉल टाईल सेटअप, सुंदर असं फॉल सिलिंग पाहायला मिळत आहे. माझ्या राईट साईडला आपल्याला वेटिंग एरिया पाहायला मिळतोय. माझ्या लेफ्ट साईडला आपल्याला रिसेप्शन एरिया पाहायला मिळत आहे. समोर आपण लॉबी एरिया पाहतोय. खूपच स्पेशियस असा लॉबी एरिया पाहायला मिळतोय. सुंदर अशी फॉल सिलिंग पाहायला मिळते. आपल्याला दोन लिफ्ट पाहायला मिळत आहे. या दोनही लिफ्टला पॉवर बॅकअप देखील दिला गेलेला आहे. मित्रांनो, आता आपण पहिल्या माळ्यावरती आलो आहोत. Flat पाहण्या अगोदर पूर्ण लॉबीचा व्ह्यू पाहूया. समोर आपण पाहतोय two B H K flat. या फ्लॅटचा कार्पेट एरिया आहे पाचशे तेवीस, फाय ट्वेंटी थ्री. समोर आपण पाहतोय फ्लॅटचा मेन एंट्रन्स आहे. समोर आपण पाहतोय फ्लॅटचा लॅमिनेटेड डोर. एंटायर पूर्ण लिव्हिंग रूमचा आणि फ्लॅटचा व्ह्यू पाहणार आहोत आपण. खूपच सुंदर असा लिव्हिंग रूम आणि flat पाहायला मिळतोय. आपण जो flat पाहत आहोत ॲज it is आहे तसाच्या तसा आपल्याला डेव्हलपरकडून रेडी करून मिळणार आहे. मित्रांनो, या फ्लॅटची जी प्राइस असणार आहे all inclusive fifty five lakh, यामध्ये सायलेंट नेगोशिएबल नक्कीच होईल. आणि याच प्रोजेक्टमध्ये जर आपल्याला one B H K flat पाहायचा असेल, त्याचा कार्पेट एरिया असणार आहे फोर हंड्रेड आणि त्याची प्राइस असणार आहे all inclusive forty three lakh. मित्रांनो, ठाकुर्लीमध्ये यापेक्षा कमी किमतीमध्ये आपल्याला कुठेच flat मिळणार आहे. समोर आपण पाहतोय लिव्हिंग रूमची फुल साईज विंडो. आपल्याला या ठिकाणी पाहिलं तर मॉस्किटो नेट देखील पाहायला मिळते. विंडोच्या बाहेर पाहिलं तर आपल्याला तीन फुटाची बाल्कनी पाहायला मिळते. बाल्कनीला आपल्याला वुडन फ्लोरिंगचा वापर केलेला पाहायला मिळतोय. पूर्ण बाल्कनीचा व्ह्यू पाहूया. बाल्कनीमध्ये आपल्याला हाफ ग्रिल लावलेली पाहायला मिळते.
या बाल्कनीमधून पूर्ण बाहेरचा व्ह्यू पाहूया आपण. तसेच या बाल्कनीमधून पुन्हा एकदा पूर्ण लिव्हिंग रूमचा व्ह्यू पाहूया. मित्रांनो, या फ्लॅटच्या लिगलिटीबद्दल बोलायचं झालं तर K D M C passing असून Maharera रजिस्टर आहे. त्यामुळे कोणत्याही नॅशनलाइज बँकेतून आपल्याला नव्वद ते पंच्याण्णव टक्के लोन मिळणार आहे. समोर आपण पॅसेज एरिया पाहतोय. माझ्या राईट साईडला आपल्याला पाहायला मिळतोय टू बी एच के फ्लॅटचा किचन. एल शेपमध्ये किचनचा प्लॅटफॉर्म पाहायला मिळतोय. किचनला आपल्याला फुल वॉल टाईल्स सेटअप पाहायला मिळत आहे. या ठिकाणी पाण्याबद्दल जर बोलायचं झालं तर चोवीस तास पिण्याचं पाणी अवेलेबल असणार आहे. एक थोडं पुढे आल्यानंतर माझ्या लेफ्ट साईडला आपल्याला कॉमन बेडरूम एरिया पाहायला मिळतोय. पूर्ण बेडरूमचा व्ह्यू पाहूया. बेडरूममध्ये देखील सुंदर अशी फॉल सिलिंग आपल्याला पाहायला मिळते. फुल साईज विंडो पाहायला मिळते. विंडोच्या बाहेर पाहिलं तर आपल्याला एक दोन फुटाचा सज्जा पाहायला मिळणार आहे. वळूया मित्रांनो आपण कॉमन वॉशरूम एरियाकडे. कॉमन वॉशरूम एरिया पाहण्या अगोदर वॉशरूमच्या वरचा एरिया पाहूया आपण, जो वॉटर टँकसाठी दिला गेलेला आहे. तिथे आपण पाचशे ते हजार लिटर पाण्याचा स्टोरेज करू शकणार आहोत. समोर आपण वॉशरूम पाहतोय. वॉशरूमला आपल्याला फुल वॉल टाईल्सचा टप, वेस्टर्न टाईपचं टॉयलेट, ब्रँडेड फिटिंगचा वापर केलेला पाहायला मिळत आहे. समोर आपण पाहतोय वॉश बेसिनसाठी दिला गेलेला स्पेस आणि त्याच्या बाजूला आहे या टू बी एच के फ्लॅटचा मास्टर बेडरूम. पूर्ण बेडरूमचा व्ह्यू पाहूया आपण. खूपच सुंदर असा बेडरूम देखील पाहायला मिळतोय. हा बेडरूममध्ये आपल्याला वुडन फ्लोरिंगचा वापर केलेला पाहायला मिळतोय. माझ्या राईट साईडला समोर पाहिलं तर मास्टर वॉशरूम एरिया आहे. पूर्ण वॉशरूमचा व्ह्यू पाहूया आपण. मित्रांनो, या प्रोजेक्टमध्ये आपल्याला रूफटॉपवरती अम्युनिटीज देखील पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, कसा वाटला आपल्याला हा फ्लॅट? हा फ्लॅट आपल्याला पाहायचा असेल, व्हिजिट करायची असेल तर आपण दिलेल्या नंबरवर कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप करू शकता. फ्लॅट तर पाहून झाला आहे आपला. पुन्हा एकदा एंटायर पूर्ण फ्लॅटचा व्ह्यू पाहूया. झालं का रे?